नमस्कार मित्रांनो, आज परत एकदा आपण छानपैकी गाणं घेऊन आलेलो आहोत आपल्या जीवनावर आधारित. चला तर मग. माणसाला आयुष्य आयुष्य हाय कमी, आता माणसाला आयुष्य आयुष्य हाय कमी, सत्तर ऐंशीच्या पुढं जात नाही कोणी, सत्तर ऐंशीच्या पुढं जात नाही कोणी. श्रीमंताचा कधी घमंड करू नाही, श्रीमंताचा कधी घमंड करू नाही, केव्हाही आजार लागेल सांगता येत नाही, केव्हाही आजार लागेल सांगता येत नाही. गरीब दुबळ्याची तुम्ही सेवा करा थोडी, गरीब दुबळ्याची तुम्ही सेवा करा थोडी, कितीही पैसा कमवला मड्यावर नेत नाही, कितीही पैसा कमवला मड्यावर नेत नाही. माणसाला आयुष्य आयुष्य हाय कमी, आता माणसाला आयुष्य आयुष्य हाय कमी, सत्तर ऐंशीच्या पुढं जात नाही कोणी, सत्तर ऐंशीच्या पुढं जात नाही कोणी. प्रेमाने तुम्ही दोन शब्द चांगले बोला, प्रेमाने तुम्ही दोन शब्द चांगले बोला, त्यांच्याही घरी जाऊन त्यांना भेटत चला, त्यांच्याही घरी जाऊन त्यांना भेटत चला. माणसाचा गडीचा घडीचा भरोसा नाही, माणसाचा गडीचा घडीचा भरोसा नाही, कधी काय होईल सांगता येत नाही, कधी काय होईल सांगता येत नाही. माणसाला आयुष्य आयुष्य हाय कमी, आता माणसाला आयुष्य आयुष्य हाय कमी, सत्तर ऐंशीच्या पुढं जात नाही कोणी, सत्तर ऐंशीच्या पुढं जात नाही कोणी. आजार लागल्यावर मग सुटती मया, आजार लागल्यावर मग सुटती मया, मग म्हणतात मला भेटायला यावा, मग म्हणतात मला भेटायला यावा. आपलं शरीर आहे लाख मोलाचे, अहो आपले शरीर आहे लाख मोलाचे, त्याला असं व्यर्थ नाही जाऊ द्याचे, त्याला असे व्यर्थ नाही जाऊ द्याचे. माणसाला आयुष्य आयुष्य हाय कमी, आता माणसाला आयुष्य आयुष्य हाय कमी, सत्तर ऐंशीच्या पुढं नाही जात कोणी, सत्तर ऐंशीच्या पुढं जात नाही कोणी.
आपल्या जीवनाचा एक एक क्षण महत्वाचा, अहो आपल्या जीवनाचा एक एक क्षण महत्वाचा, त्याला असा व्यर्थ नाही जाऊ द्याचा, त्याला असा व्यर्थ नाही जाऊ द्याचा. म्हणून म्हणते पुण्य करा हो थोडं, म्हणून म्हणते पुण्य करा हो थोडं, मनुष्याचा जन्म परत भेटेल पुढं, मनुष्याचा जन्म परत भेटेल पुढं. माणसाला आयुष्य आयुष्य हाय थोडं, आता माणसाला आयुष्य आयुष्य हाय कमी, सत्तर ऐंशीच्या पुढं जात नाही कोणी, सत्तर ऐंशीच्या पुढं जात नाही कोणी. धन्यवाद. कसं वाटलं तुम्हाला हे गाणं नक्की सांगा.